आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता: हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सौ सुनेत्राताई पवार यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्याबद्दल पुरंदर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी केले अभिनंदन. पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी भवन कार्यालयामध्ये यावेळी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्हा सरचिटणीस प्रकाशभाऊ फडतरे, ज्येष्ठ नेते ईश्वर बागमार, राष्ट्रवादी सेवादल पुरंदर अध्यक्ष रामभाऊ काळे, पुरंदर राष्ट्रवादी अध्यक्ष गणेश मोरे, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब कामथे, युवा नेते शशांक भांडवलकर, ज्येष्ठ नेते शिवाजी फडतरे, युवा नेते नवनाथ बोरावके आदी राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदरचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांनी सांगितले की गुंजवणीचा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सर्वतोपरी प्रयत्न केले असून लवकरात लवकर पूर्ण केला जाईल. अजितदादा बोलतात ते करून दाखवतात, हा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच पुरंदरमधील इतर प्रकल्प यामध्ये पुरंदर उपसा या योजनेसाठी 55 कोटी रुपये दिले असून हा प्रकल्प 100% मोठ्या ताकदीनं चालू राहील, याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच अजितदादा पवार यांचे पूर्ण लक्ष आहे. तालुक्याच्या विविध विकास कामांच्या मध्ये भविष्यामध्ये नक्कीच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जातीने लक्ष घातले आहे. निवडणुकांमध्ये जय पराजय ठरलेला असतो, त्यामुळे पराजय जरी झाला असला तरी आम्ही खचून न जाता आम्ही पुरंदरच्या विकासासाठी विकासाच्या कामामध्ये कधीही कमी पडणार नाही, अशी ग्वाही पुणे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांनी दिली. यावेळी सुनेत्राताई पवार यांची राज्यसभेवर खासदारपदी निवडणूक झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या व पुरंदरसाठी खासदार निधीतून भरघोस मदत मिळेल अशी आशा व्यक्त केली. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत राष्ट्रवादी काँग्रेस भवन सासवड ब्रँचमध्ये. बारामती लोकसभेच्या राज्यसभेच्या खासदार सुनेत्राताई पवार यांची परवा दिवशी राज्यसभेच्या खासदारपदी बिनविरोध निवड झाली. आज संपूर्ण पुरंदर तालुक्यामध्ये आनंदाचं उत्साहाचं वातावरण असताना आपल्याबरोबर पुरंदर पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे सर असतील, प्रकाशभाऊ फडतरे असतील, रामभाऊ काळे असतील, तसेच ईश्वर बागमार असतील, भाऊसाहेब कामते असतील, शशांक भांडवलकर असतील, तसेच मोरे आपल्याबरोबर आता ज्या पद्धतीने बारामतीमध्ये घडामोडी घडल्या त्या संदर्भात आणि त्यानंतर राज्यसभेमध्ये सुनेत्राताईंची जी निवड झाली त्याबद्दल सर बोलतील. सर बोला.
माननीय सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांची राज्यसभेवरती खासदार म्हणून निवड झाली, त्याबद्दल पुरंदर तालुक्यातील महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि पुरंदर तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं मी त्यांचं मनापासून आभार मानतो, त्यांच्या भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो. आणि या राज्यसभेच्या खासदारपदाच्या माध्यमातून केंद्र सरकारमध्ये जे वेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट पेंडिंग असतील, काही नवीन योजना असतात, स्कीम असतात, त्याचप्रमाणे राज्यसभेचा फंड्स असतो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या योजना पुरंदर तालुक्यापर्यंत, पुरंदर हवेलीच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न त्या करतील याच्याबद्दलचा विश्वास वाटतो. त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा.
माननीय सुनेत्रा अजितदादा पवार यांना राज्यसभेचे खासदार झाल्याबद्दल आमच्या बोपगाव ग्रामस्थांच्या वतीने यांना शुभेच्छा देतो.
आदरणीय सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांची राज्यसभेच्या सदस्यपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल भिवरी गावातील सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, भिवरी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना मी हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि त्यांच्या खासदार आणि विविध योजना आणण्याचा जो प्रयत्न राहील त्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त त्याचा आम्ही उपयोग करून घेऊ असं सर्व तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी सांगतो आणि त्यांना त्यांच्या भावी राजकीय जीवनासाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
आज या सुनेत्राताई पवार वहिनी यांची जी राज्यसभेवर खासदारपदी जी निवड झाली त्याबद्दल आमच्या चांबळी ग्रामस्थांच्या वतीने व आमच्या मित्रपक्षाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि पुरंदर तालुक्यातून त्यांना 91,000 मतदान झालेले, त्याचा पुरेपूर फायदा आमचे कार्यकर्ते घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि वहिनी राज्यसभेवरचा जो निधी आहे केंद्राचा, राज्याचा, ह्या हिशोबाने आपल्या पुरंदरसाठी चांगल्या प्रकारे काम करतील आणि आमचे कार्यकर्तेसुद्धा त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून ग्रामस्थांना विश्वासात घेऊन पाठपुरावा करून कामाची विकासाची गंगा त्यांच्यापर्यंत त्यांच्या साहाय्याने आमच्या पदरात पाडून घेतील असं आमच्या चांबळी ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांच्या खासदारपदाच्या विकासाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सुनेत्राताई अजितदादा पवार यांची देशाच्या खासदारपदी निवड झाली. मी सोनोरई गावच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि पुरंदर तालुक्याच्या महायुतीच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्याकडून आमची अपेक्षा एकच राहील की जास्तीत जास्त निधी आणि मोठी कामं ही पुरंदर तालुक्यामध्ये होतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुरंदर तालुकाच्या वतीने, सेवादलाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
बारामती या ठिकाणी राज्यसभेच्या नवनिर्वाचित खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांना खासदारपदी निवड झाल्याबद्दल पुरंदर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि थांबतो.
आदरणीय सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांची राज्यसभेवर खासदारपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे आंबोडी ग्रामस्थांच्या वतीने व पुरंदर तालुका महाविकास आघाडीच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.
मी माझ्या वतीने आणि पुरंदरच्या महायुतीच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये त्यांच्या हातून आपल्या पुरंदरचा विकास होईल याची आपण खात्री.